नमस्कार मित्रांनो, गुरुमंत्र दिव्य केंद्र सुखी जीवनाचा यशस्वी मार्गमध्ये मी डॉक्टर मोटिवेशनल गुरु गुरुनाथ बनोटे आपलं प्रथम या चॅनलवरती स्वागत आहे. आपण या चॅनलला जर काय प्रथम पाहत असाल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर देखील करा की जेणेकरून पुढची व्हिडिओ आहे ती सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आज आपण एक अशा आगळ्या वेगळ्या विषयावरती बोलणार आहोत आणि तो विषय म्हणजे आहे की आपण आणि आपलं कुटुंब सुखी, समाधानी, आनंदी कसे राहू. मनुष्य जन्माला येतो, त्याला अनेक अडीअडचणी आणि संकटही येतच असतात. मात्र ते संकटांची दाहकता जी आहे ही दाहकता आपल्याला कशी कमी करता येईल किंवा त्या संकटांपासून आपलं कसं संरक्षण करता येईल यासाठी आजचा हा उपाय असणार आहे. मित्रांनो, मनुष्य जन्माला आला म्हणजे संकटे ही येणारच, पण त्या संकटांवरती मात करून पुढचं जीवन आपण आयुष्य कसं सुखी करायचं, आपलं आणि कुटुंब आपलं कुटुंब आणि आपण कशा पद्धतीने सुखाने आनंदाने जीवन जगू शकतो यासाठी प्रत्येकजण धडपडत असतो. यासाठी मी आज सांगणार आहे तुम्हाला मित्रांनो, हा उपाय जो आहे हा सर्व गोष्टींनी तुम्हाला उपयोगी पडणार आहे. म्हणजे तुमचे आर्थिक प्रॉब्लेम असो, कुटुंबाचे काही प्रॉब्लेम असो किंवा कुठल्याही सगळ्या याच्यावरती हा उपाय आहे. मात्र हा उपाय करताना तुम्ही विश्वासाने करा, कारण तुमचा जेवढा विश्वास जास्त तेवढा तुम्हाला रिझल्ट देखील जास्त मिळणार आहे. काय आहे मित्रांनो हा उपाय? तर या उपायाला एकही रुपया खर्च नाही, तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. हा उपाय सहज तुम्ही तुमच्या घरच्या घरी करू शकता. घरातील जो कुटुंब प्रमुख असेल त्यांनी तर करायलाच हवं, मात्र कुटुंबासोबत इतरांनी जर की केला तर त्याचा रिझल्ट लवकर तुम्हाला मिळेल. हा उपाय साधारण तीन ते सहा महिन्यामध्ये तुम्ही केला तर तुम्हाला याचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने मिळू शकतात. एक आठ ते दहा दिवसानंतर तुम्हाला याचे रिझल्ट हळूहळू जाणवायला लागतील. तुम्ही बारीक एकदम मार्क करा किंवा लक्ष ठेवा, आजची माझी कंडिशन काय आहे, उद्याची कंडिशन काय आहे, परवाची कंडिशन काय आहे. हे एक एक दिवस जसजसे तुमचे पुढे पुढे जातील तसे तसतसे तुम्हाला या गोष्टीचा इफेक्ट जास्तीत जास्त किंवा फरक जास्तीत जास्त जाणवत जाईल मित्रांनो. तर पाहूया आता हे काय आहे नक्की, की आपण जे तुम्हाला घरी बसल्या कुठलाही एक रुपया खर्च न करता स्वतः स्वतःच करू शकताय. तर काय आहे उपाय मित्रांनो? तर आपण ज्यावेळी झोपायला जातोय, झोप ही प्रत्येकाला आवश्यक असते आणि झोप घेणं म्हणजेच माणसाला जरा ताजंतवानं फ्रेशपणा वाटतो, कारण आपण चोवीस तास काम नाही करू शकत. आपल्याला हा जो काही देवाने देह दिलेला आहे हा आपण चोवीस तास काम करू शकत नाही, कारण चोवीस तास काम केलं तर आपण दुसऱ्या दिवशी आजारी पडू.
म्हणून एक विश्रांतीची वेळ दिली असते, साधारण झोपेची एक वेळ दिली असते. तर ज्या वेळी आपण झोपायला अंथरुणावरती जाऊ, झोपण्याच्या पूर्वी आणि सकाळी झोपून उठल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो की गुरुमंत्र दिव्य केंद्र सुखी जीवनाचा यशस्वी मार्ग या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तातडीने सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर पाहूया आता हा काय उपाय आहे. ज्यावेळी तुम्ही अंथरुणावरती बिछाण्यावर जाताय झोपायला, तर तुमच्या लक्षात येतं की आता मला झोपी जायचं आहे किंवा मला आता झोप लागत आहे. त्या क्षणाला तुम्ही हे शब्द बोलायचे आहेत. काय शब्द आहेत ते? तर मी खूप सुखी आहे, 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 मी खूप सुखी आहे. हे जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी म्हणजे झोपी जात असताना तुम्ही जेव्हा हे शब्द बोलाल तर तेच शब्द तुम्हाला उठल्यानंतर ज्यावेळी तुमचे पहिल्यांदा डोळे उघडतात किंवा तुम्हाला ज्यावेळी पहिल्यांदा जाग येते तर त्यावेळी तुम्हाला पुन्हा हे शब्द उच्चार करायचे काय की मी खूप सुखी आहे, मी खूप सुखी आहे, मी खूप सुखी आहे. मित्रांनो, हा उपाय तुम्ही विश्वासाने करा आणि पहा रिझल्ट काय येतो. धन्यवाद.